राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
विक्रेते, आकडेवाले, वेश्या व्यवसाय हा सगळा हार प्रसाद होऊन मिळालेल्या एक्स्ट्रा पैशातूनच होतो. हे ग्रामस्थ विसरतात. हे दारू पिणारे कोण आहे? ज्यांना फुकट पैसे मिळतात तेच दारू पितात, तेच आकडे खेळतात, तेच वेश्या व्यवसायाकडे जातात. त्यांना ह्या सगळ्या गोष्टीतून रोखायचं असेल तर प्रशासनाला आम्ही जो सांगतो ती कारवाई जर त्यांनी केली तर दोन मिनिटात गलांडे साहेबाविषयी संपन. तुम्ही कानिफनाथ चौकामध्ये एक पोलीस चौकी लावा साहेब, तुमचा पन्नास टक्के काम कमी होईल. मी दिवसभर तिथं बसेल, तुम्हाला वेळ नसेल तर मी दिवसभर बसतो, तिथली गुन्हेगारी तुम्हाला संपवून दाखवतो. तुम्ही इथं मारुती मंदिरापाशी एक पोलीस चौकी बसवा. फक्त साई भक्तांना तुम्हाला विचारायचं एवढं की हे केवढ्याला घेतलं. हे गुन्हेगार दहा मिनिटात संपतील साहेब, दहाच मिनिटात, जास्त वेळ लागणार नाही. हे सगळं बनाबनी जे झाली ना या सगळ्या फुकट धंद्यातून होती. नऊशे रुपयाच्या ताट द्या पोरांनी, जे गुन्हेगारांनी जे मर्डर केले त्यांनी नऊशे रुपयाचं ताट दिलं होतं एका दुकानावर, त्यांना सातशे रुपये कमिशन मिळालं. त्या पैशातून त्यांनी व्यसन केलं, त्या पैशातून त्यांनी गोळ्या खाल्ल्या, हे कोणीच सांगत नाही. तोच धंदा बंद झाला तर हे गुन्हेगारी संपन. त्याच गुन्हेगारी होती याच्यामधून. आतापर्यंत शिर्डीचा पंचवीस ते तीस वर्षाचा अभ्यास आहे. हे गुन्हेगार फक्त पालिशवालेच सापडतात आणि मर्डर त्यांच्यामुळेच होतात. त्याच्यामध्ये शंभरापैकी चार खराब राहतात, पण मग चारासाठी शंभर लोकांना हा धंदा करून द्यायचा का? कोणालाच नाही करून दिला पाहिजे. साई भक्तांची लूट करायची परमिशन कोणी देत असेल तर तो मूर्ख आहे. साई भक्तांची व्यवस्था करणारे पाहिजे, त्यांची लूट करणारे सांगणारे तो मूर्ख आहे. त्यांनी तो धंदा नाही केला पाहिजे. शिर्डीमध्ये परराज्यातून लोक येतात, ते पोट भरतात. कसे भरतात? प्रामाणिक धंदा करून कसे भरतात? प्रामाणिक व्यवसाय करा, बाबा त्यांच्या पाठीशी राहील आणि आपण सर्व त्यांची पाठी राहील. साहेब तुम्ही दोन ठिकाणी पोलीस चौकी लावा, शंभर टक्के गुन्हेगारी संपून जाईल. आणि आम्हाला सांगा, मी चोवीस तास ड्युटी करतो इथं, एक रुपये पगार न घेता. फक्त मला काही झालं तर या तेवढं, नाही तर तुम्ही जाईल झोपून माल टाकतील मारून. मी दिवसभर तिथे ड्युटी करतो साहेब. आणि राहिला विषय गांजा बिंजा, काय आमचं काही म्हणणं नाही, कुणी ग्रामस्थ गांजा पित नाही. तुम्ही तो धरला गांजा आणि तो धरला गांजा तर काय करायचं, त्याला दिला परत जाऊ दे, काय हरकत नाही. त्याच्याकडून पैसे घेतले, फेकण्यापेक्षा पैसे घेतले ते बरं केलं. पण आता जर परत तुम्हाला सांगू साहेब, ते यंत्रावाले तुमच्या तब्येती काहीच नाही, असे यंत्रावाले म्हणजे तुम्हाला ते जायचं असेल ना पोलीस घेऊन जात जा, नाही तर ते लपून टाकतील तुम्हाला. इतके लंगर शब्याचे यंत्रावाले तिथं, म्हणजे मी सुद्धा घाबरतो जाताना एकदम. तिथं तुम्ही पोलीस चौकी लावा साहेब, शंभर टक्के सगळं संपून जाईल.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क: नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.